तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर आपलं पॅन कार्ड अप्लाय आणि डाउनलोड कसे करायचे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे पॅन डाउनलोड म्हणून. याच्यावरती तुम्हाला क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल, त्याला स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे करू शकता, पॅन ऑफ सिटीजन येणार आहे, PAN card foreign change correction and PAN card. याच्याद्वारे तुम्ही करेक्शन करू शकता. डाउनलोड पॅनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. सर्व माहिती इथे तुम्हाला सांगणार आहे पॅन कार्ड कसे डाउनलोड करायचे. तर इथं बघू शकता, फॅसिलिटी डाउनलोडसाठी तुमच्यासमोर इथं आलेलं आहे. पॅन कार्ड कसं करायचं आहे, तिथं पॅन नंबर टाकून घ्यायचा आहे, तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, GSTIN number टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि हे कॅप्चा हे टाकून दिलं तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे, फक्त मित्रांनो तुम्ही 8 रुपये 26 पैसे एवढे देऊन मित्रांनो तुम्ही पॅन कार्ड काढू शकता. तर त्याला कसं अप्लाय करायचे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक पॅन कार्डची PDF तुमच्या मेलला येणार आहे. तर मित्रांनो, ही बघू शकता आपली वेबसाईट आहे. तुम्हाला इथे आल्याच्यानंतर पॅन डाउनलोडसाठी पॅन नंबर आणि आधार नंबर एक टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे, GSTIN number एक तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण ही सर्व इन्फॉर्मेशन फिलअप करूया. सर्व इन्फॉर्मेशन फिलअप केल्याच्यानंतर तुम्हाला मध्ये याचं ॲप्लिकेशन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे 30 दिवसामध्ये तुमच्या घरी एक ओरिजिनल पॅन कार्ड तुम्हाला तुमच्या पोस्टाने येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते PAN card, Aadhaar card number टाकून घ्या आणि आपल्या जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला असे नवनवीन व्हिडिओ विसरू नका. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो इथे I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे. I am not रोबोटवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्ही इथे चेक करून घ्यायचं आहे PAN number, mobile number, email address, pin code आणि झिप कोड हे सर्व माहिती टाकून घ्यायची तुम्हाला. चांगल्या प्रकारे तुम्ही इथे व्हेरीफाय करू शकता तुमची सर्व इन्फॉर्मेशन राईट आहे का ती. ईमेल नंबर, मोबाईल नंबर आणि सर्व काही इन्फॉर्मेशन इथे चेक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि जनरेट OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती तुमच्या मोबाईल नंबर जो लिंक आहे त्याच्यावरती एक OTP येऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर इथे बघू शकता, त्या मोबाईल नंबरवरती तुमच्या मोबाईल येऊन OTP येऊन जाईल आणि तो OTP इथे फिलअप करायचा आहे. फिलअप केल्याच्यानंतर तुमच्यासमोर व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू विथ पॅन डाउनलोड फॅसिलिटीवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथे पेमेंट ऑप्शन येऊन जाईल, Paytm, Visa, RuPay, online payment through bank. तर इथे तुम्ही इथं आल्याच्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला किती चार्जेस लागणार आहे, 8 रुपये 26 पैसे. तर इथे तुम्हाला प्रोसेस पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. पेमेंटवरती क्लिक करायच्यानंतर तुमच्यासमोर एक स्कॅनर येऊन जाईल. तुम्हाला हे पेमेंट स्कॅन फोनपेने किंवा पेटीएम बँकनं पण करू शकता किंवा डेबिट कार्डनं हे पेमेंट करून द्यायचं आहे. हे पेमेंट केल्याच्यानंतर तुमच्या ईमेलवरती एक PDF स्वरूपात तुमचं पॅन कार्ड इमर्जन्सीमध्ये डाउन. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं पेमेंट सक्सेस होऊन जाईल. ट्रान्झॅक्शन सक्सेसमध्ये तुम्हाला ट्रान्झॅक्शन सक्सेस दिसेल, रेफरन्स नंबर एक येऊन जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं पेमेंट अमाऊंट एक दिलेलं असेल. इथे तुम्हाला जनरेट प्रिंट पेमेंट रिसिप्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल तुमची पेमेंट रिसिप्ट, तुम्हाला इथे जाऊन दिसून जाईल किती पेमेंट केलं होतं तुम्ही. सर्व इन्फॉर्मेशन इथे, सर्व payment receipt, application fees, category ही तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ही PDF download करून घ्यायची आहे, PDF स्वरूपात प्रिंट. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तुमचा पॅन नंबर तुम्हाला दिसेल इथे काय तुमचा पॅन नंबर आहे, लिंक्ड विथ पॅन नंबर. हे डाउनलोड केल्याच्यानंतर तुमच्यासमोर जीमेलला जायचं आहे. तुम्हाला तुमचा जीमेल नंबर जो अटॅच आहे त्याच्यावरती तुम्हाला एक तुमची पॅन कार्डची प्रिंट पण येऊन जाईल. हे बघू शकता इथे पॅन याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशी एक हे बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा पासवर्ड, डेट ऑफ बर्थनं तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक करायच्यानंतर तुम्हाला इथे प्रोटेक्शन पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे, तुमची डेट ऑफ बर्थ. हे बघू शकता, अशा प्रकारे तुमची पॅन कार्डची PDF तुमच्या मोबाईलवरती डाउन. तर धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.